आपले अ, जी कृती आराखडा समिती केलेली आहे शासनाने, त्यांचा दौरा होता. त्या अनुषंगाने आपण डोंबिवलीला अ, आलो होतो आणि आपली जी जुनी डोंबिवली डिव्हिजनची इमारत आहे, तसेच आमचे स्वतःची काही इमारत आहे, पाटकर प्लाझाची अ, वाला जो एरिया आहे तिकडे आपण पाहणी केली आणि शाळा आणि नवीन इमारत बांधणीच्या अनुषंगाने आम्ही आमच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली.
अ, मानखुर्द ब्रिज आणि कल्याण शिरोळ ह्यामुळे वाहतूक कोंडी प्रचंड झालेली आहे. विद्यानिकेतन शाळेने आज एक दिवशी अ, मुलांना सुट्टी दिलेली आहे. या वाहतूक कोंडीवर नेमका काय पर्याय आता असणार आहे?
आपलं मेट्रोचं काम सुरू झाल्याने ते दोन लेन जे आहे ते आपल्या रस्त्याचे कामामुळे बाधित झाली आणि उर्वरित जो लेन आहे त्याच्या डेव्हलपमेंटच्या अनुषंगाने आपण M S R D C आणि एम एम आर डी एना निर्देश दिले. सोबतच वाहतूक अ, जे आपलं पोलीस आहे त्यांच्यासोबत मीटिंग केलेली आहे आणि ते लगेचच अ, थोडे दिवसाने काही हाईट बॅरियर्स करून अ, जे वेगवेगळे व्हेकल्स आहेत त्यांना काही टायमिंग ठरवून देणार आहे, जेणेकरून आपल्याला ही जी वाहतूक कोंडी आहे त्याची समस्या कमी करता येईल.